तर विजयी मेळाव्यासाठी ठाण्यातील शिवसैनिक आणि मनसैनिक एकत्र मुंबईच्या दिशेने रवाना झाले आणि त्यांच्यासोबत आमचे प्रतिनिधी विकास काटेंनी बातचीत केली आहे. पाहूयात या सर्व शिवसैनिक आणि मनसैनिकांचं काय म्हणणं आहे नेमकं. ठाण्यातून हे सर्व शिवसैनिक आणि मनसैनिक एकत्ररित्या मुंबईच्या दिशेने रवाना झाले असल्याचं कळतंय आणि एकंदरीत आता हे सूर आपल्याला जुळताना दिसताय. मुंबईच्या दिशेने वाजत गाजत आणि जोरदार घोषणाबाजी करत हे सर्व जे आहे ते मनसैनिक आणि शिवसैनिक मुंबईकडे निघाले.
मुंबईतील मोर्चाला निघण्यासाठी थोड्याच वेळात ठाण्यात मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते निघणार आहेत. आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे, घोषणाबाजी सुरू केलेली आहे. आपण बघू शकतो की खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी केली असता दुसरीकडे कार्यकर्ते देखील जमण्यास सुरुवात झालेली आहे. एक या ठिकाणी गणेश, या ठिकाणी कार्यकर्ते देखील जमण्यास सुरुवात झालेली आहे. नेमकं त्यांच्याकडे जाणून घेऊया. काय निलेशजी, काय सांगाल? खूप गर्दी आहे.
आज खरं तर या पूर्ण महाराष्ट्राचा विजय आहे, मराठी माणसाचा विजय आहे. कारण जी हिंदीची सक्ती लादलेली ती या दोन ठाकरे बंधूंच्या नेतृत्वामध्ये पूर्ण मराठी माणसाने ती उलथवून लावलेली आहे. त्याचा आनंद साजरा करण्यासाठी, विजय मेळावा साजरा करण्यासाठी आम्ही सर्व तमाम महाराष्ट्र मराठी माणसं ही वरळी डोम येथे निघालेलो आहे.
भविष्यामध्ये दोघं एकत्र येतील असं वाटतंय?
100% येणार आहे. महाराष्ट्रासाठी, या देशासाठी दोन माणसं एकत्र येणार आहेत. आणि
तर 100% आता हे दोन्ही बंधू एकत्र येणार असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि जशा प्रकारे साध खरं तर मराठी माणसाला या ठाकरे बंधूंनी घातलेली होती त्या प्रकारे आता हे सर्व मनसैनिक आणि शिवसैनिक सुद्धा आपल्या सोबत मोठ्या संख्येने मराठी माणसांना घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले असल्याचं आपण पाहतोय. विजयी मेळावा जो आहे तो वरळीमध्ये होतोय आणि त्या पार्श्वभूमीवर ठाण्यातूनही हे कार्यकर्ते जे ते निघालेले आहे. अविनाश जाधव यांना आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती पाहू शकतोय.
उत्सव या ठिकाणी काय सांगाल, मोठ्या प्रमाणे ठाकरे बंधू?
खरं तर आजचा उत्सव हा प्रत्येक मराठी माणसासाठी आनंदाचाच असेल. खरं तर आमची मायबोली जिला आम्ही आमच्या मराठी भाषेला आमची आई मानतो, त्या आईमुळे आज दोन मराठी मुलं एकत्र येतात आणि याच्यापेक्षा आनंदाचा क्षण काय असेल? एक आईच ही गोष्ट करू शकते आणि त्या आईने ती गोष्ट केलेली आहे. त्याच्यामुळे आजचा दिवस आमच्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे एकाच व्यासपीठावर पाहण्याची जी लोकांची मागच्या 19 वर्षाची जी इच्छा होती ती आज आमची पूर्ण होणार आहे.
नक्कीच हिंदी सक्तीवरनं कुठेतरी या सरकारने GR मागे घेतला. या अगोदर तुम्ही मोर्चाचं स्वरूप देणार होता आजच्या तारखेला, मात्र आता कुठे विजय मेळावा सुरू होतोय, दोन्ही एकत्र कार्यकर्ते सुरू होतात.
मला असं वाटतं की हा
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.